नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे आता बँक खात्यावर होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, "Dear customer, DBT/government payment of Rs 3000 credited to your account number." आणि इथं तुम्ही डेट पाहू शकता, 14/8/2024, 4 वाजून 43 मिनिटाला या महिलेच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. त्यानंतर आता तुम्हीही जर या योजनेसाठी पात्र असाल आणि तुम्ही 31 जुलैपूर्वी तुमचा अर्ज केलेला असेल, तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल आणि तुमच्या खात्याला आधार संलग्न असेल, तर तुम्हाला ही पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तुम्ही इथं दुसरे स्क्रीनशॉट ही पाहू शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता, 14/8/2024, 4 वाजून 43 मिनिटाला. त्यानंतर दुसरा एक स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकता, "Dear customer, DBT/government payment of Rs 3000 credited to your account number 14/8/2024" आणि इथं डेट ही तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता, 14 ऑगस्ट 2024 रोजी आणि खाली पाहू शकता पर्टिक्युलर्समध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आता लवकरच तुमच्याही खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील याची तुम्ही काळजी करू नका. जर तुम्ही 31 जुलैपूर्वी अर्ज केलेला असेल, तुमचा अर्ज मंजूर असेल आणि तुमच्या बँक खात्याला आधार संलग्न असेल, तर तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये 1 ते 2 दिवसांमध्ये जमा होतील. तर अशा प्रकारे बहुचर्चित असणारी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे आता डीबीटी मार्फत महिलांच्या खात्यावर वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्या ज्या महिला अर्ज भरायच्या राहिल्या असतील, त्यांनी लवकर माझी लाडकी बहीण योजना पोर्टलवर जाऊन अर्ज भरून घ्या. त्यानंतर आता त्यांचे पैसे जे आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि तुमचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत का नाही हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.